जीबीएस आजारासंदर्भात राज्य सरकारला मदत करण्यासाठी विविध वैद्यकीय संस्थांमधल्या 7 तज्ज्ञांचं केंद्रीय पथक पुण्यात दाखल झालं असून या पथकानं आज पुणे जिल्ह्यातल्या नांदेड गावात पाहणी केली. या पथकात राष्ट्रीय रोग नियंत्रण केंद्र, भारतीय वैद्यकीय संशोधन परिषद, राष्ट्रीय विषाणू विज्ञान संस्था पुणे, मानसिक आरोग्य आणि मानसशास्त्र राष्ट्रीय संस्थेतील तज्ज्ञांचा समावेश आहे. यामध्ये सूक्ष्मजीवशास्त्र, मेंदू विकास तज्ज्ञ, मानवी आरोग्य तज्ज्ञ आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांचाही समावेश आहे. चालताना अचानक त्रास होणं किंवा अशक्तपणा वाटणं, अतिसार ही या रोगाची काही लक्षणं आहेत. हा आजार टाळण्यासाठी नागरिकांनी पाणी उकळून थंड करून सेवन करावं, स्वच्छ आणि ताज्या अन्नाचं सेवन करावं, तसंच कोणत्याही प्रकारचा संसर्ग टाळावा. तयार केलेलं अन्न आणि बाहेरून आणलेले अन्नपदार्थ वेगवेगळे ठेवावेत, अशा मार्गदर्शक सूचना आरोग्य विभागानं दिल्या आहेत.